अनिरुद्ध, चल ना shopping ला जाऊया.
ठीक आहे, पण त्यासाठी तुला एक टास्क देतो, तो कंप्लीट करावा लागेल. मग तू पाहिजे तेवढी शॉपिंग कर.
ओके.
मी जे बोलतोय ते तुला रिपीट करायचं आहे.
Okay, done.
एक बकरी.
एक बकरी.
एक साप.
एक साप.
मांजरीला किती पाय असतात?
चार.
मी बोललो रिपीट करायचं होतं. आता शॉपिंग कॅन्सल.
नाही नाही नाही, प्लीज, सॉरी, एक चान्स दे ना, एक चान्स they please.
ठीक आहे, आता परत बोलतो, तू रिपीट कर. एक बकरी.
एक बकरी.
एक साप.
एक साप.
मांजरीला किती पाय?
मांजरीला किती पाय?
उत्तर चुकलं.
का? बरोबरच आहे, आता मी रिपीटच तर केलंय.
अरे, तुला हेच बोलायचं होतं परत, उत्तर चुकलं. मी उत्तर चुकलं असं बोललो ना, तुला तेच रिपीट करायचं होतं. आता शॉपिंग कॅन्सल.
प्लीज, एक लास्ट चान्स, खरंच एक लास्ट चान्स. आता मी जिंकणारच, मला शॉपिंग करायची आहे. प्लीज, एक लास्ट चान्स.
ठीक आहे, रिपीट कर हा.
हां.
गेम समजला?
हो, समजला.
परत चुकलं. तुला बोलायचं होतं गेम समजला, तुला तेच रिपीट करायचं होतं. आता शॉपिंग कॅन्सल.